राम राम शेतकरी मित्रांनो, आपल्या अन्वी गोट फार्म व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो लोणीच्या शेळी आणि मेंढी बाजारात. बरेच दिवस झाले काही कारणास्तव आपल्याला व्हिडिओ बनवता नाही आला, तर आज तो बनवणार आहे. पाहूया शेळ्यांच्या काही किमती, कशा प्रकारे आवक आहे आलेली, मेंढ्यांच्या काही किमती व बाजारात सध्याची परिस्थिती कशी काय आहे. ते आज तारीख आहे मित्रांनो पाच नोव्हेंबरचा बाजार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात. शेतकरी मित्रांनो, आता आपण बाजार झालोय, पाहूया काही किमती. पाहू शकता काही किमती सांगितलं भैया, काही किमती सांगितलं रे? किमती काय सांगितलं?
किंमत बाराला चार.
बाराला चार आहे का? कसे नर आहे का मादी? काय नर आहे का?
नाही रे,
साधारण वय काय असेल?
दोन दोन तीन तीन महिन्याची.
तीन दोन तीन महिन्याचं म्हणताय मित्रांनो, पाहू शकता. अशा प्रकारे आज आवक आलेली, संपूर्ण बाजार असा भरलेला आहे बऱ्यापैकी. तो संपूर्ण तुम्हाला कव्हर करून दाखवतो तुम्ही पाहू शकता मित्रांनो. काय ऑफर सांगितली?
अं, हे ना अं, दोन दोन हजार रुपये सांगायला आहे. आखे क्वालिटी गोल्ड आहे, निम्मे पाटी निम्मे बोकडे.
कमी जादा काही होईल?
हा, कमी जास्त होईल ना, शेतकरी आल्यावर कमी जास्त होईल.
चालेल, एकदम गेटला त्यांचं हे मित्रांनो पाहू शकता. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
आखे क्वालिटी गोल्ड आहे बा, सोजतचे पिल्ले.
स्वदेशचे मोबाईल नंबर सांगा.
हा, मोबाईल नंबर ऐंशी ऐंशी चौतीस सव्वीस सत्तावन्न. कॉन्टॅक्ट करा आपल्याला, आपल्याकडे जातीवंत बोकडे लहान मोठे भेटून जाईल.
चालेल मित्र, पाहू शकता एकदम भारी क्वालिटीचे बोकडे पाठी आले, एकदम आहे एकदम नाही का. चालेल, काय ऑफर सांगितली होती? अकरा हजार. पाहू शकता मित्रांनो, बोकडे अकरा हजार रुपये ऑफर सांगितली. आणि भरपूर प्रमाणात आवक आलेली आहे बाजारात. काय किमती सांगितले भाऊ? किमती काय सांगितले? किम- किमती काय सांगितले मग?
याचे का साडेसहा साडेसहा हजार रुपये.
काय शाळा आहे का?
हा, बोकडे पाटी आहे.
बोकडे ही पाट आहे का?
हो, ती पाट आहे.
पाटी आहे काही बोकडे आहे. हा एक बोकडे आहे आणि तीन पाटी आहे. काय किंमत सांगितली ती? किंमत काय सांगितली? चार हजार रुपये किंमत सांगितली मित्रांनो. पाटी साधारण वय काय असेल हिचं? किती वयाची पाटी? नाही, एवढा काही अंदाज नाही त्यांचा. पाहू शकतो. काय किंमत सांगताय कोकरांची बाबा? किंमत काय सांगताय कोकरांची? हा, साडेपाच. आपल्या घरचेच आहे का? पाहू शकता शेतकरी मित्र, असे बरोबर बोकडे आलेले, काही कोकर आलेले बाजारात.
काय काय सांगितलं बोकडे?
काय किंमत सांगता शाळेत?
कोणतीचे?
हिची काय?
सोळा हजार.
सोळा हजार. खाली काय तिचे?
बोकडे.
कोणतं आहे?
पाटी बोकडे यांना हिला दोन, हिला दोन.
हिला दोन. हिचे काय सांगितले आपण?
हिचे सतरा हजार.
सगळ्या पाहू शकतात मित्रांनो, सतरा हजार, सोळा हजार रुपये सांगताय.
कोणती न्यायची आता?
त्यांच्याकडे अशा प्रकारचे करड पण आहे भारी भारी. हिचे काय सांगितले भैया तांबडीचे?
ते, अं, तेवीस हजार.
तेवीस का? एकदम भारी भारी पिल्ल पण आहे. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्याण्णव पंच्याहत्तर एक्क्याण्णव सत्त्याण्णव शहात्तर.
दर बुधवार राहता का?
नाही नाही.
नाही.
ठीक.
घरगुती का आपले?
हो हो हो.
चालेल, शेतकऱ्यांना लागलं तर भेटून जाईल ना?
ओके, नक्कीच.
चालेल. हा, चालेल. आज किती आणलं मग शाळा?
आज वीस शेळ्या आणल्या दादा.
वीस आहे. ही संपूर्ण दावण तुमचीच आहे का?
संपूर्ण लावून आपली काही शाळा पलीकडून
हा का? सध्या काय रेंज चालू आहे मग शाळेत सर?
सध्या पंधरा, सतरा, अठरा, वीस हजार, दहा हजारापासून सुरू झालं.
असं आहे का? गाभणी का खाट्या कशा?
गावणी ही गाभण दादा, हिच्या खाली दोन बच्चे, हिच्या खाली ही गाभण आहे, हिच्या खाली दोन बच्चे, हिच्या खाली दोन बच्चे, हिच्या खाली एक बच्चे, हिच्या खाली दोन बच्चे, हिच्या खाली दोन बच्चे.
गाभणी. हम्म. बच्चे गाडीत आहे का आता?
हा बच्चे गाडी दादा, गाभण आहे.
तर मित्रांनो मध्ये आहे, याच्यात बच्चे खेळले. पण दर बुधवार राहता का आपण?
हो दादा, दररोज राहतो.
आपला मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात एकतीस अडतीस तेरा.
जर शेतकरी आले तर त्यांना कमी जादा करून भेटून जाईल ना?
हो दादा.
चालेल. अजून कोण कोणते बाजार करता मग?
दर अं, लोणीचा हा घोडेगाव कुडो दोन तीन बाजार करतो.
हम्म. हा. काय ऑफर सांगितली यांची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. किती आहे टोटल?
सहा आहे.
सहा इंची पंच्याहत्तर हजार रुपये ऑफर सांगितली शेतकरी. कशा गाभणी का खाटे आहे का?
काही गाबणी, काही घाट आहे.
गाभण किती?
दोन तीन गाबणी.
दोन तीन गाभणी का? बाकीचे खाटे. पंच्याहत्तर हजार ऑफर सांगितली. काही कमी जादा होईल ना?
होईल ना. सोयी सोयीने सोयी सोयीने झालं होईल.
आपला मोबाईल नंबर सांगा.
बोल ना, आम्ही बोललो, तू बोल.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
हा, ती चालू आहे. नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद नऊशे नव्वद
एकोणनव्वद नऊशे नव्वद
एकाहत्तर सहाशे
एकाहत्तर सहाशे चाळीस.
शेतकरी की व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी का? हा, चालेल. पाहू शकतात मित्रांनो बोकडे. काय किंमत सांगताय बोकडे?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. साधारण किती दात केलेले आहे?
दोन दात.
दोन दात. दोन दात केलेले मित्रांनो, पाहू शकतात एकदम चप्पल आहे.
शेवट काय ऑफर आहे?
शेवट देऊ बावीस एकवीस पर्यंत.
बावीस नाही का?
बेण्याचा आहे लय तकडं ते संगमनेरीचं.
लागवडीसाठी योग्य आहे मित्रांनो, पाहू शकता.
आजारी पडणारी जात नाही ना, संगमनेरी चपळ जात राहत.
हम्म.
काही आजार बिजार त्याला काहीच नाही, काहीच.
घरचाच आहे का आपला?
हा घरचा आहे पाळी.
चालेल, आपला मोबाईल नंबर द्या, म्हणजे शेतकऱ्यांना पाहिजे ना असेल ना लागवडीसाठी तर शेतकरी आपल्याला फोन करतील.
पंच्याण्णव सत्तावीस एकशे पन्नास आठशे तीस.
चालेल, धन्यवाद. काय ऑफर सांगताय मग या बोकडांची?
पंधरा.
पंधरा हजार रुपये.
त्याच्याकडून बोला, त्याच्याकडून.
हे पण तुमच्याच आहे का? यांची काय ऑफर आहे शेळ्यांची? बोकडे पण काही?
यांची नऊ नऊ हजार.
नऊ नऊ हजार. टोटल किती नग आहे?
आठ नगे.
आठ नग आहे का? दर बुधवार राहता का आपण?
हा?
दर बुधवार राहता का?
नाही नाही नाही.
आपलं घरगुती काय?
हा, शेतकरी.
शेतकरी. चालेल. आपला मोबाईल नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
नऊशे सत्तावन्न नऊशे नव्याण्णव पस्तीस ब्याऐंशी.
जर शेतकऱ्यांना प- पाहिजे असेल तर भेटून जाईल ना कमी जादा करून?
हो, होईल ना, कमी जास्त होईल.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आहे ना एक शेळ्यांची खरेदी विक्रीसाठी एक अन्वी गोट फार्म नावाने ग्रुप तयार केलेला आहे व्हॉट्सअपमध्ये. आणि जर तुम्हाला त्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल आणि त्या ग्रुपचं सदस्य व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर ना असं व्हॉट्सअपला हाय मेसेज टाकून जॉईन असं मेसेज सेंड करा. मी लगेच तो नंबर ग्रुपला ॲड करेन. तर लवकरात लवकर मेसेज करा.
दुसरं सोपं
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम क्वालिटी बाज कलर शेळी आहे आणि पाडबोकडे.
घरचंच बोकड आहे ना आपलं.
काय ऑफर आहे?
वापर साडे पंधरा.
काय ऑफर सांगितली बाई?
पंधरा हजार.
पंधरा हजार. खाली पिल्ले सह का?
पाठ बोकड आहे.
पिल्ल्यासह पंधरा हजार. पाहू शकता, पिल्ल्यासह पंधरा हजार रुपये ऑफर सांगितली. दररोज राहतं बाई?
दर बुधवारी बाजारात जातो.
आज किती आणले होते मग ना?
आज पंधरा बकरे आणले होते.
आता किती शिल्लक सध्या?
चार शिल्लक आहे.
आहे का? आपला मोबाईल नंबर द्या बरं, म्हणजे शेतकरी आपले.
घ्या ना, त्र्याण्णव छप्पन दोनशे आठ चारशे छत्तीस.
हा, चालेल, धन्यवाद. काय ऑफर सांगितली बाबा? ऑफर काय सांगितली शेळीची? अकरा हजार. गाभण आहे का? गाभण शेळी मित्रांनो, पाहू शकता, अकरा हजार ऑफर सांगितलेली आहे त्यांनी.
सहा शेवट सहा.
मार्केटमध्ये बाजार झोपलाय बा.
काय किमती सांगितले यांचे?
यांच्या सांगितले अकरा अकरा हजार रुपये.
अकरा हजार. गाबणी खाटे?
गाबणी दोन दोन महिने.
दोन दोन महिन्याचे गाबणी मित्रांनो, अकरा अकरा हजार रुपये ऑफर सांगितले. संपूर्ण आजचा बाजार भरलेला आहे, पाहू शकता. आवक आज कमी वाटते मला. पाहू शकतात मित्रांनो कशा प्रकारे एकदम भारी दावण आहे. थोडं शिरोही काही क्रॉस मध्ये गुजरी वगैरे जातीचे शेळे आहे. काय ऑफर आहे यांची?
हे तेरा तेरा हजार दिले सगळे.
दिलेले आहे का?
नाही, द्यायचे द्यायचे.
द्यायचे आहे का? कोणत्या जातीचे साधारण?
हे शिरोही आणि ब्रिटल मिक्स आहे.
शिरोही आणि बिटल मिक्सचे. किती टोटल आहे?
सतरा सतरा.
सतरा आहे. दर बुधवार राहता का आपण?
हा, दर बुधवारी राहतात.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी शेतकरी.
आपला मोबाईल नंबर द्या बरं.
चौऱ्याऐंशी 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 दहा सत्तेचाळीस.
चालेल मित्रांनो, पाहू शकतात, लागलं ते संपर्क साधा यांच्याशी. काही किमती सांगितल्या शेळ्यांच्या?
चौदा हजार जोडी.
ही जोडी चौदा हजार.
पाट बोकडा.
पाट बोकडे.
हा, ही सोळा हजार रुपये गाभण.
गाभण आहे आणि हे काळीची सोळा हजार रुपये सांगितलेली. हे दोघींची काय सांगतो पांढरीची? काय किमती सांगताय यांचे कोकरांचे?
साडेसहा.
साडेसहा. याच्यात नर किती आहे साधारण, मादी किती?
तीन नर चार मादे.
असं आहे का? दर बुधवार राहता का?
हा.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. चालेल. काही कमी जादा होईल नाही याच्यात?
होईन ना.
काय किंमत सांगताय कोकरांची बाबा? किंमत काय सांगताय कोकरांची?
कोणत्या याची?
हा, यांची
अडीच हजार.
अडीच हजार सरासरी. आणि खालच्यांची काय सांगताय?
खालच्यांचे तीन हजार रुपये.
तीन हजार. नर आहे का मादी कसं काय?
या मादे आहे दोन.
हे दोन माद आहे का? आणि नर आहे का?
हा, नाही नाही, माद्याचे.
नर आहे का खालचे? नर मादी आहे का?
हा.
काय किंमत सांगताय याची? साडेचार. कोणत्या जातीचं आहे ते? माडगाव गावरान आहे का? हम्म. काय किमती सांगताय मेंढ्यांची?
सांगेल आठ हजार रुपये.
आठ हजार. संपूर्ण मादी का नर पण आहे का?
नर मादे आहे.
नर मादी. नर किती साधारण?
नर सात.
सात आहे का? टोटल संख्या किती आहे?
हा,
टोटल किती आहे?
अकरा.
अकरा आहे का? काही कमी जादा होईल ना याच्यात?
हा, होईल थोडंफार इकडे तिकडे.
आपला मोबाईल नंबर द्या बरं शेतकऱ्यांना मग.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणपन्नास चौऱ्याऐंशी झिरो चार.
दर बुधवार राहता का?
फायनल केवढे सांगा एकदा, फायनल किंमत सांगा.
दर बुधवार राहता का?
हो, दर बुधवार.
चालेल. शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर शेतकरी आपले संपर्क साधतील.
हा, संपर्क साधा.
पाहू शकता मित्रांनो, एकदम भारी क्वालिटी लहान कोकरे. किती आणले होते आज कोकरे मग?
टोटल तीस कोकर होते भाऊ.
तीस का?
हा.
तर सध्या काय थोडीच राहिलेली.
हा, थोडेच राहिले आता.
बाजार उरकलेला आहे. चालेल, तर किमती काय सांगता यांच्या?
किंमत मादी घेतली तर सरासरी दोन हजार अठराशे पर्यंत भेटते आणि नर घेतला तर अडीच हजाराच्या पुढे भेटत.
अडीच. आपल्या गावरानच आहे ना?
गावरानीचे पुरे दोन्ही पण आहेत.
असं आहे का? एकदा आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकाहत्तर.
दर बुधवार राहता का?
हा, दर बुधवारी घोडेगाव बाजारातून राहतो.
अजून कोणते कोणते बाजार?
अजून घोडनदी बाजार.
एवढे लोणी वगैरे.
हा, लोणी.
चालेल, शेतकऱ्यांना काय कमी जादा करून भेटून जाईल ना?
हा, भेटत नाही, एकदम व्यवस्थित देऊ शेतकऱ्यांना.
चालेल, धन्यवाद. पाहू शकतात मित्रांनो. काय किंमत सांगताय भाऊ? किंमत काय सांगताय यांची?
तीन हजार रुपये.
तीन हजार. नर आहे का मादी काय?
दोन नर दोन मादे.
काय किमती सांगताय यांचं?
त्यांचे नऊ हजार.
नऊ हजार. नर किती आणि मादी किती सांग?
सगळे नरे.
सगळे नर आहे का? घरचेच आहे ना?
हा.
शेवट किती कमी होईल मग?
पाचशे कमी होतील, साडेआठ होतील.
शेतकरी का आपण?
हा.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं शेतकऱ्यांना.
हम्म?
मोबाईल नंबर सांगा शेतकरी.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सतरा पंचवीस वीस.
काही कमी जादा करून भेटून जाईल शेतकऱ्यांना.
हा, साडेआठ देऊन.
हा, चालेल, धन्यवाद.